महापरिनिर्वाण दिन डॉ.बाबासाहेब आंबेडकर यांचा आज आपल्या माडग्याळ गावामध्ये या ठिकाणी साजरा करण्यात आला. या कार्यक्रमासाठी उपस्थित असलेले आपल्या गावचे ग्रामपंचायतीचे लोकनेते सरपंच यांचे पतिदेव माननीय MM माळी सर, गावचे उपसरपंच बाळासाहेब सावंत, त्यानंतर सोसायटीचे उपचेअरमन माननीय निंगाप्पा कोरे, त्यानंतर आपल्या संजीवनी हॉस्पिटलचे प्रोप्रायटर माननीय चंद्रमणी उमराणी डॉक्टर साहेब, त्याचबरोबर सोसायटीचे संचालक, गावचे पोलीस पाटील, गावातील सर्व मान्यवर, त्यानंतर या ठिकाणी सर्व युवक तरुण कार्यकर्ते उपस्थित राहिले. आज आपल्या गावामध्ये आज हा कार्यक्रम संपन्न झाला. सर्वजण उपस्थित राहिल्याबद्दल जय भीम तरुण मंडळ यांच्याकडून सर्वांचं या ठिकाणी मनपूर्वक आभार मानतो आणि आजचा हा छोटासा कार्यक्रम संपला असे जाहीर करतो. धन्यवाद. जय भीम, जय भारत.